Mumbai APMCचे सचिव PL Khandagale यांनी नुकतीच अभियांत्रिकी विभागात बदली केली आहे. या विभागात प्रामुख्याने दोन असे अभियंता आहेत, ज्यांच्यामुळे बाजार समितीचे नाव बदनाम झाले आहे. त्यांना पुन्हा त्याच जागेत ठेवण्यात आले असून विशिष्ट पदभार देण्यात आला आहे. खंडागळे यांनी काढलेल्या परिपत्रकात नियोजन शून्य कार्यकारी अभियंता MS Mohade यांना धान्य मार्केट, मसाला मार्केट आणि अतिरिक्त शॉप कम गोडाऊन, कांदा बटाटा मार्केट, तर पांडुरंग पिंगळे यांना धान्य मार्केट आणि फळ मार्केटचा कारभार देण्यात आला आहे. मोहाडी आणि पिंगळे या दोघांमुळे मार्केटचे रस्ते, गटार लाईन, फुटपाथवर स्टॉल वाटप करणे, जसे धान्य मार्केटमधील W विंगच्या पहिल्या मजल्यावर असलेल्या 82 कार्यालयांच्या भिंतीचे तोडकाम, पॅसेजवर अनधिकृतपणे लोखंडी स्लॅब टाकणे, कॉलम तोडून संपूर्ण स्ट्रक्चर तोडण्यात आले. याचा पंचनामा महापालिकेने करून ते अनधिकृत यादीत टाकले. सर्वात महत्त्वाची बाब अशी की 82 गाळे सप्तगिरी ट्रेडर्सच्या नावे असताना त्यांना दुरुस्तीची परवानगी दिली, मात्र प्रत्यक्षात अनधिकृत कामे रॉयल ड्रायफ्रुट्सला करण्यासाठी या दोन्ही महाशयांनी परवानगी दिली. सध्या बाजार समितीमध्ये हा चर्चेचा विषय असून सुद्धा या दोघांवर कारवाई करण्याऐवजी त्यांना संचालक मंडळ व प्रशासन यांनी परत त्याच जागेवर ठेवले आहे. पणन मंत्र्यांनी नुकतीच अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आदेश दिले होते की बाजार समितीचे कामकाज पारदर्शक करा, मात्र यावरून मुंबई APMC प्रशासनाने पणन मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचे दिसून येत आहे. Bureau report, APMC news.